हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त अशी नवीन कुरकुरीत अशी रेसिपी आणलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे ना एक कांदा घेतलेला आहे उभा असा चिरून आणि पालक स्वच्छ धुवून आहे ना छान अशी चिरून घेतलेली आहे. पाहू शकता ह्या पद्धतीने ना चिरायची आणि मस्त पालक आणि कांदा वापरून आहे ना छान अशी रेसिपी बनवणार आहे. तर एका बाउलमध्ये ना पालक टाकलेली आहे. आता बारीक उभा पातळ असा चिरून घेतलेला कांदा टाकायचा. एक दोन मिरची घेतलेली आहे, मिरची छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे, पाहू शकता. आता त्याच्यामध्ये हळद टाकूयात, एक चमचा लाल तिखट टाकायचं, आपलं जे साठवणीचं असतं ते, आणि बेसन पीठ टाकणार आहे. आणि बेसन पीठ एकदम जास्त नाही टाकायचं, जसं लागेल तसं टाकायचं. चवीनुसार मीठ टाकूयात. मी ते दोन छोटे वाटे ना बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ओवा घेतलेला आहे. ओवा छान असा हातावरती चोळून ला टाकायचा आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात, बघू शकता. आणि बेसन पीठ आपल्याला आहे ना जसं लागेल ना तसं टाकायचं, पाहू शकता. तर तुमच्या लक्षात आलंही असेल, मस्त असं पालक आणि कांदा वापरून आहे ना छान असे भजी बनवणार आहे. आता थोडंसं बेसन पीठ ह्याच्यात अजून मी टाकलेलं आहे आणि पाणी घेऊन आहे ना छान असं आपण हे पीठ मस्त असं आहे ना तयार करून घेऊयात. खूप सुंदर असे हे पालक आणि कांद्याचे भजी होतात. आता मी पालकचे भजीचा पण व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, तोही बघायचा असेल तर नक्की चॅनलवर जाऊन चेक करू शकता. आता इकडे पीठ छान असं आपलं तयार झालेलं आहे, तेलही गरम झालेलं आहे. तेल आपण गरम झालं आहे का हे बघूयात. थोडंसं त्याच्यामध्ये ना आपण भजीचं जे मिश्रण आहे ना ते टाकूयात. छान असं टाकलं की वरती आलेलं आहे, म्हणजे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला भजी सोडून घ्यायची तेलामध्ये. तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता जेवढे तुम्हाला भजी मोठे छोटे हवेत तेवढे ना आपण भजी सोडून घेऊयात. अगदी झटकीपट. आणि आता पाऊसही सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे गरमागरम भजी आणि चहा खूप सुंदर लागतो. आणि आपण नेहमीच कांदा भजी बनवतो, बटाटा भजी बनवतो, पण मी आज मस्त असं पालक आणि कांद्याचा वापर करून आहे ना छान असे कुरकुरीत असे भजी बनवणार आहे. पाहू शकता एक दोन मिनिट झाले की छान अशी भजी ना पलटी करून घेऊयात. आणि गॅस आहे ना मीडियम ठेवायचा, भजी सोडताना गॅस फास्ट ठेवायचा आणि गॅ भजी सोडलं की गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती ना छान असे भजी आपले आहेत ना तळून घ्यायचे, म्हणजे एकदम मस्त आतमध्ये हे छान असे शिजले जातात आणि वरून मस्त असे कुरकुरीत होतात. पाहू शकता अगदी आतमध्येपर्यंत कुरकुरीत असे होतात आपले भजी. छान असे भजी आपले आहेत ना तळून झालेले आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊयात. पाहू शकता मस्त असे दिसायलाच इतके सुंदर दिसत आहेत.
तर जे राहिलेले भजी आहेत ना तेही मी ह्याच पद्धतीने आहेत ना करून घेणार आहे. आणि पालक खायला आहे ना मुलं कंटाळा करतात त्याच्यामुळे, आणि पालकमध्ये ना भरपूर असं प्रोटीन असतं, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने ना पालक आपण आहे ना वापरून नवीन नवीन आहे ना रेसिपी बनवायच्या, म्हणजे जेणेकरून मुलं लहान आवडीने खातील. पाहू शकता छान असं एकसारखे भजे ना अलटीपलटी करून घ्यायचे आणि एकसारखे तळून घ्यायचे. मस्त असे आपले कांदा आणि पालकचे आहेत ना मिक्स भजी तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने ना तुम्हीही कांदा आणि पालकचा वापर करून ना मस्त असे कुरकुरीत भजी करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कसे झालेले आहेत. नक्की गॅरंटी देऊन सांगते मस्तच होणार. पाहू शकते तुम्हाला एक दाखवते मी, हे बघा अगदी आतपर्यंत आहे ना मस्त असे आपले भजी झालेले आहेत. अजिबात बेसन पिठाचा जास्त वापरही नाही आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.